नंदुरबार येथील तरुण जयेश राजू भील यांच्या हत्येच्या निषेधार्थ सोमवारी विविध आदिवासी व सामाजिक संघटनांनी नवापूर शहर बंदचे आवाहन केले होते. या आवाहनाला शहरवासीय व्यापारी व कामगार यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत कडकडीत बंद पाळला. सात दिवसांपूर्वी नंदुरबार शहरातील सिद्धी मार्केट परिसरात भर रस्त्यावर झालेल्या हल्ल्यात जयेश राजू भील याचा खून झाला होता. या घटनेने नवापूरमध्ये संतापाची लाट पसरली होती. नवापूर समस्त आदिवासी समाजासह इतर समाज बांधवांनी आरोपींवर कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी सोमवारी नवापूर शहर समस्त आदिवासी समाज व इतर संघटनांनी बंदचे आवाहन केले होते. शहरातील सर्व व्यापारी आस्थापना, भाजी मार्केट, ज्वेलर्स, कपड्यांची दुकाने बंद होते. बंद दरम्यान कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, उपनिरीक्षक विशाल सोनवणे, भाऊसाहेब लांडगे, अभिजित आहेरे, जितेंद्र महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
दिनांक सोळा रोजी नं नंदुरबार येथे आमच्या आदिवासी भावाची जी निर्घृणपणे हत्या झाली होती, त्याच्या निषेधार्थ आम्ही आज बावीस सोमवार रोजी जो बंद पुकारला होता, माननीय पोलीस निरीक्षकांना जे आम्ही निवेदन दिलं होतं बंदचं, नवापूर शहर व नवापूर तालुका बंदचे जे निवेदन दिलं होतं त्याला पूर्णपणे या व्यापारी बंधूंनी आणि नवापूर शहरातील तमाम दुकानदारांनी सहकार्य केले, त्याबद्दल सर्वांचे आभार. जय आदिवासी.
जय आदिवासी. जे नंदुरबारला जे खुनाचा प्रकार घडला त्याच्या निषेधार्थ आम्ही जे शनिवारी पोलीस स्टेशनला जे निवेदन दिले होते की बावीस तारखेला सोमवार रोजी नवापूर बंद, त्याला पूर्णपणे साथ मिळाली आहे. म्हणून आम्ही व्यापारी वर्गांचं व पोलीस प्रशासनाचा आभारी आहे. आज घटस्थापना घटस्थापनेचा दिवस आहे तरी पूर्ण प्रकार आम्हाला नागरिकांचा व व्यापारी लोकांचा साथ मिळाला म्हणून त्यांचं मनापासून आभार मानतो.
HELLO NAVAPUR NEWSसाठी संपादक प्रमेंद्र पाटील, नवापूर, नंदुरबार.